नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महिलांच्या सोळा शृंगारापैकी त्यामध्ये टिकली, कानातले झुमके, गळ्यातील मंगळसूत्र व बांगड्या हे हे प्रकार येतात. त्यामध्ये आज पाहूयात आपण सध्या ट्रेंडमध्ये असणारे चांदीचे मंगळसूत्र. चांदीचे मंगळसूत्र घातल्यानंतर गळ्यामध्ये खूपच सुंदर दिसतात. सध्या महिलांमध्ये चांदीच्या मंगळसूत्राची खूपच क्रेज चालू आहे. सिने ॲक्टर्स किंवा बॉलिवूड ॲक्टर्ससुद्धा चांदीचे मंगळसूत्र घालत आहेत. त्यामुळे त्यामुळे त्यांचा लुक पाहून काही स्त्रियांनासुद्धा तसे मंगळसूत्र आवडत आहेत. तुम्हालासुद्धा हे चांदीचे मंगळसूत्र आवडत असतील तर तुम्हाला फक्त तीनशे किंवा चारशे रुपयामध्ये हे मंगळसूत्र सहज मिळतील. या चांदीच्या मंगळसूत्रामध्ये चंद्रकोर पेंडंटचे मंगळसूत्र हे खूपच सुंदर आहे. या चंद्रकोर पेंडंटवर मीनाकाम केल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच ब्युटिफुल दिसत आहे. या मंगळसूत्र तुम्ही ऑफिस वेअरसाठी किंवा दररोज वापरण्यासाठी नक्कीच ट्राय केला तर तुमचा लुक हा फॅन्सी दिसेल. तुम्ही हे मंगळसूत्र एखाद्या नऊवारी साडीवरसुद्धा नक्कीच ट्राय केला तर तुमचा लुक हा खूपच आकर्षक दिसतो किंवा एखाद्या वेडिंगसाठी हे चांदीचे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्ही खूपच सुंदर दिसता. सध्या ट्रेंडी व फॅन्सी लुकसाठी असे मंगळसूत्र महिला खूपच वापरत आहेत. या मंगळसूत्रांचे नवनवीन पॅटर्नसुद्धा आपल्याला ज्वेलरी शॉपमध्ये पाहायला मिळतील. तुम्ही या मंगळसूत्राबरोबर साडी किंवा ड्रेसवर सुद्धा कॅरी केला तर खूपच सुंदर दिसतील. तुम्हाला या मंगळसूत्राचे नवनवीन डिझाईनसुद्धा ज्वेलरी शॉपमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.